नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज एक नवीन दिवस आणि एक नवीन व्लॉग घेऊन आलेली आहे माझ्या यूट्यूब चॅनल itz.manasvi19मध्ये. सकाळी उठूनच मी दिवाबत्ती केली होती आणि त्यानंतर मीही झाले तयार. सकाळी उठल्या उठल्या मी एका ग्रुपमध्ये एक पोस्ट बघितली आणि त्या पोस्टमध्ये असं होतं की घाटकोपरमध्ये एका तृतीयपंथी व्यक्तीला जात आणि धर्म विचारून तिच्यावरती हल्ला करण्यात आला आणि वार करण्यात आलेले आहेत. जर आमच्या समाजात तुम्ही बघितलं, म्हणजे किन्नर समाज असू दे किंवा तृतीयपंथी व्यक्ती असू देत, तर कधीच जातभेद करत नाहीत, धर्मभेद करत नाहीत आणि सर्व समाजाला मानून ते राहतात, एकत्रितपणे राहतात. सर्व धर्म समभाव ही भावना ठेवून आम्ही राहतो आणि ह्या समाजातील व्यक्तीला सुद्धा असं वागणूक जर मिळत असेल आणि त्यांच्यावरती अत्याचार होत असतील अशा गोष्टींचा, तर ह्याचा खरंच जाहीर निषेध करण्यात यावा आणि पूर्ण आमचा समाज त्याचा जाहीर निषेध करत आहोत आणि त्या तृतीयपंथी भगिनीला आपला न्याय मिळावा यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. आणि माझं प्रशासन आणि सरकारला एवढंच निवेदन आहे की लवकरात लवकर त्या व्यक्तीवरती कारवाई करावी आणि त्या तृतीयपंथी भगिनीला न्याय मिळावा.
हे नको असं पैठणीची बॉर्डर.
हम्म.
बाबा, हे आंबाला ग्रीन पण कॉन्ट्रास्ट छान दिसतो. तुम्ही आज पहिल्यांदा आले तर?
स्टार्ट. तिथे आम्हाला काही साड्या चांगल्या नाही वाटल्या म्हणून आता आम्ही दुसऱ्या दुकानात आलेलो आहोत. बघू मॅडमला कुठली आवडते आता.
Hello, thank you Manasvi. मैं पुणे आई हूँ, मुझे एक साड़ी गिफ्ट की बहुत सुंदर सा, और पुणे बहुत अच्छा लगा मुझे. Thank you so much.
तुळशी बागेत आलेलो आहोत आम्ही आता. किती गर्दी आहे बापरे. आता आम्ही मेकअपचं सामान बघत आहोत.
तो हायलाइट छोड़ दो.
इससे डार्क शेड नहीं है, देख लो एक बार.
और कॉम्पैक्ट कौन सा है?
40 या कुछ तो नंबर होगा, 40 45.
तू तो डार्क शेड लगाती है ना?
सब चलेगा. मेकअप एक दिन मेरे को कंगाल कर देगा. हाँ,
पहन के देखूं पूरा?
बहुत सुंदर लग रहा है.
Look at this guys, it's very looking so gorgeous. This design is a very good.
Shopping करून जस्ट घरी आलेलो आहोत आणि अवतार बघू शकता तुम्ही माझा. आता मी आवरते कारण मला जायचंय बाहेर, तर आपण जाऊयात. चला, मी तुम्हाला घेऊन जाते. तर आत्ता मी चाललेली आहे बाहेर आणि कुठे चालली आहे तुम्हाला घेऊन जाते सोबत. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळं सामान भरलेलं आहे आज. खडकी बाजारमध्ये आलेलो आहोत आम्ही.
हे प्रेस्टीजचं आहे.
प्रेस्टीज कंपनी चांगली आहे ना.
ये JPL
कंपनी का माल महंगा रहता है, तो कंपनी है तो अच्छा ही रहेगा ना.
नॉर्मल फंक्शन है और इसमें भारी वाला चाहिए तो बजाज है.
नहीं, ये चलेगा. चालू करके.
इंडक्शन घ्यायचं होतं, मग आता आम्ही इंडक्शन घेतलेलं आहे आणि चाललोय पुढे. खूप ऊन आहे बाहेर, खूप म्हणजे खूप. तर जस्ट आम्ही पोचलेलो आहोत कॅफेवरती. हे सगळं सामान परवा दिवशी मी विनोदला पाठवून सिटीमधून आणायला लावलं होतं, होलसेल मार्केटमधून. आता हे सगळं इथं आणलेलं आहे, इथं अरेंज करायचं आहे.
सगळं अर्धा रिकामं पडलं, तसंच पडलं, ते पण लावलं नाही. आणि सगळं कधी इथंच ठेव ना खाली, सगळ्यांसमोर कसं काढ. कुठं? हे बघ, मेनू कार्ड कसं पडलंय.
जे इथं लागत नाही ना ते काढून घे.
पुसायला कापड घेतलं, पुसून पण घ्या सगळं.
आपले कपडे कुठे गेले?
एवढी मग कॅश ठेवायची गरजच नव्हती ना. इथं बिलं पण याच्यात तसंच पडलं.
जलजिरा इथे ठेवलेलं आहे, हे एक तिला द्यायचं. तिला एक ओट्स देऊ का? आणि हे साखर, इथे साखरेचा डब्बा असेल त्यातच काढू. चॉकलेट स्प्रेड पण आहे ना, chocolate taste generation chocolate spread आहे वाटतं ना. हे पण तिचंच आहे, त्या कॅफेला द्यायचं. सगळं आवरायचं होतं, तर सगळं आवरून व्यवस्थित वगैरे ठेवून घेतलेलं आहे. एकटंच असल्यामुळे गौतमला थोडंसं कामाचं पण प्रेशर येतं, त्यामुळे संगीता आणि मी आता सगळं आवरून घेतलेलं आहे आणि निघालेलो आहोत. वैताग आलाय.
7 वाजलेले आहेत आणि आत्ता पोचलेले आहे घरी. संगीता खाली विनोदसोबतच गेली घरी, कारण परत तिलाही घरी काम होतं. तिच्या घरी पण डॉग आहे, तो एकटाच असतो, त्यामुळे ती खालूनच गेली. मग अशी झोपले होते रिक्षामध्येच. मोस्टली मी बाहेर असते, इकडं तिकडे फिरत असते कामानिमित्त, त्यामुळे मला झोप पूर्ण नाही करता येत, तर मग मी ऑटोमध्येच थोडी झोप काढते. तर तसंच चाललेलं असतं. बिझनेस करत असताना मला एक अनुभव असाही आलेला आहे की आपल्याला त्याला 100% वेळ देणं गरजेचं आहे. मी माझ्या सोशल ॲक्टिव्हिटीजमुळे किंवा माझ्या कामानिमित्त बाहेर होते आणि ह्या महिन्यामध्ये थोडंसं माझं कॅफेकडे दुर्लक्ष झालं, मी गेले नाही तिकडे, मला वेळसुद्धा नव्हता. तर आज जाऊन बघितलं तर खूप पसारा वगैरे झाला होता, सगळं आवरून आलेलो आहोत. आणि मी कधीही कुठलं काम करायला लाजत नाही, सगळे जे पडेल ते काम करते, कारण मला असं वाटतं की कुठलंही काम छोटं किंवा मोठं नसतं, काम म्हणजे कामच असतं. त्यामुळे साफसफाई असू दे, काही असू दे, आमचे एम्प्लॉईज कधी कधी वर्कलोडमुळे नाही करू शकत किंवा काम जास्त असतं, थोडंसं घाई असते किंवा वेळ नसतो जास्त, त्यामुळे कधी कधी त्यांना सगळी कामं पूर्णपणे करता नाही येत. पण अशा वेळेला आपण त्यांना सगळ्या गोष्टी शिकवण्यासाठी स्वतःही ते काम केलं पाहिजे आणि आम्ही सगळं करतो पण. मी होते, संगीता होते, आज आम्ही दोघींनी सगळं तिथलं आवरून क्लीन करून सगळं व्यवस्थित लावून आलेलो आहोत. हे असं मेन स्ट्रीम आणि आपल्या कम्युनिटीसोबत मिळून काम करत असताना वेगवेगळे अनुभव येतात, अनेक लोकांना भेटायला मिळतं, अनेक लोकांना जाणून घेण्याची वेळ येते, खूप छान अनुभव असतात आणि हे सगळं करत असताना छान वाटतं, मनाला एक शांती मिळते. कारण आजचा जो लढा आहे तो आजच्या माझ्या भविष्यासाठी नाही आहे, पण येणाऱ्या पिढीच्या भविष्यासाठी आहे. पुढच्या पिढीसाठी आपण आज काम केलं तर त्यांचं आयुष्य थोडंसं सुखकर होईल. आपण जे भोगलेलं आहोत किंवा आपला समाज आज ज्या परिस्थितीमध्ये आहे त्या परिस्थितीत त्यांना दिवस नाही काढावे लागणार, त्या गोष्टी सगळ्या भोगाव्या नाही लागणार. त्यासाठी आपण आज काम केलं पाहिजे. झाशीच्या राणी महाराणी लक्ष्मीबाई होत्या आणि त्यांचं स्वप्नसुद्धा असं होतं की त्या कधीही म्हणत नव्हत्या की मी आजच्या दिवसासाठी लढतीये, ते म्हणायचे मी उद्यासाठी लढतीये, उद्यासाठी म्हणजे भविष्यासाठी येणार आहे आणि येणाऱ्या पिढीसाठी. तर आपण सुद्धा आपला विचार न करता आपल्या येणाऱ्या पिढीसाठी लढणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आजच आपला लढा सुरू होणं गरजेचं आहे. आपले जे दोन कॅफे आहेत तिथे आपल्याला अजून रिक्रुटमेंट्स करायचे आहेत. जसं LGBTQIचा कॅफे आहे तिथे एक पोझिशन आहे आणि विमेन्स कॅफेसाठी पण एक पोझिशन आहे. तर कोणी इंटरेस्टेड असेल तर तुम्ही नक्कीच अप्लाय करू शकता. आणि माझ्याकडं अनेक विविध ऑफिसेस असू देत किंवा अनेक प्रोजेक्ट्स असू देत, त्यासाठी सुद्धा हायरिंग चालू आहेत. तर तुम्ही इंटरेस्टेड असाल, कम्युनिटी मेंबर असाल तर नक्कीच मला संपर्क साधा. आपण एक आता नवीन LGBTQI एम्प्लॉयमेंटसाठी व्हॉट्सअप ग्रुप पण बनवलेला आहे. त्यामध्ये 160-170 लोकं आहेत, रिक्रुटमेंट करणारे लोकं आहेत, ज्यांना गरज आहे कम्युनिटीमधील ते लोकं आहेत. तर तुम्हालाही जर त्या ग्रुपमध्ये जोडायचं असेल, तुम्हालाही जॉब हवे असतील किंवा तुम्ही LGBTQI कम्युनिटीसाठी जॉब देण्यासाठी इच्छुक असाल तर नक्कीच तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. शिखंडीच्या पेजवरती संपर्क साधा किंवा माझं इंस्टाग्राम आहे itz.manasvi19, तर तुम्ही मला तिथेही संपर्क करू शकता आणि आपण मिळून काहीतरी करूयात आणि एक नवीन जग घडवूयात. तिला मी जेव्हा क्लीन करते त्याच्यानंतर मग मी तिला एक ट्रीट देते, कारण तिला मग त्याची सवय लागून जाईल. या, तुला खायचं पिल्लू? या. आणि हे ना सगळ्या कॅट्सचं फेवरेट असतं, क्रीमी ट्रीट्स. आणि तिला कळालं होतं, तिला सवय झाली आता. मी क्लीन केलं आणि मी जेव्हा ट्रीट घ्यायला आत गेले, ती माझ्या आधी तिथे जाऊन पोहोचली होती जिथे मी ट्रीट ठेवते. म्हणजे तिला माहिती होतं की आता मला ट्रीट मिळणार आहे. बस.
Up next, we've got another very inspiring story. We've got Manasvi with us, so we're going to hear her. And I can tell you how impressed I was with Manasvi's story when I first heard it. Manasvi is a proud trans woman from CEDA, Center for Youth Development and Activities. It's an organization that focuses on empowering young people between the age of 13 to 29 years from marginalized segments, especially adopting a rights development approach. Now, the underlying premise on which CEDA works is the belief that youth are a potential force, now who could serve as agents of social change and transformation. And we've been associated with CEDA for over 3 years now.
So Manasvi, I know that you've got a degree in fashion designing, right?
Yeah.
And you have had to face so many hardships in your life, from navigating gender discrimination to evading beggary and prostitution. Today, you are an entrepreneur. Tell us about your story and how getting the right help at the right time from the right people, how did that help you be where you are today?
So hello everyone. My name is Manasvi Goilkar. I am a founder member of Shikhandi Dhol Tasha Pathak, fashion designer, makeup artist, YouTube blogger, social activist, and an entrepreneur also. So, but still not still for the society, I am a Hijra or a Chakka only, because I think my community is still judged by what they are, and but we should think that first of all we all are humans, and before judging anyone we should get to know about the person, and then we should make a judgment about a person. So as a transgender, it was not easy for me to start a business. My journey started when I got open up in my family as a transgender and got separated due to no economical stability. I had to do begging, which most of my community does, and because they don't have any opportunities for jobs or survival. So I also had to do the same thing. Then to come out from that situation, I started searching for a job, and I worked in an MNC for 1.5 year. There also I got discrimination. I faced a discrimination on floor. So I left that job after 1.5 year. And then I did sex work also for my survival. One of my friend told me about CYDA, that CYDA gives EDP training, and I wanted to do business, but I was not having a path or I was not having any guidance. So I went to CYDA, I did business training. After that, I started doing seasonal businesses like firecracker business, mango, and I was having Ayurvedic plants business also. So after doing such businesses, 2 years I did Ayurvedic plants business. Then we last year we thought to start our Dhol Tasha Pathak just because to create a platform for our community and side business or side income for our community. And we decided to start Dhol Tasha because it was Pune's culture, and when we take a culture and we stand in a society, so acceptance is easier. So we started Dhol Tasha Pathak, and Then one of a well-known company approached us to start cafes in their premises. So we started first cafe in December for like in 5 days, just in 5 days after discussion. So it was for LGBTQI community, and we are empowering 3 people there. After that, we did 50 empowerments for transgenders through Dhol Tasha Pathak. Then we started this cafe. So now we have 3 LGBTQI members working over there. And then we went to Bangalore for S Summit, and from 12 different categories, we applied for investment category, and we won first prize over there. Then after that, the company who was there, they approached us for mentorship, and now they are mentoring us for business, growing our businesses. And by seeing this, the company who approached us for cafe, they gave their another site also for us for women empowerment, and we have empowered 2 women over there, and they are working now. So CYDA helped us building our business confidence, and now, and I think entrepreneurship comes from a problem and finding a solution for it. So I think there was a problem for my community to find platforms and opportunities for them. The struggle started for my own empowerment. It led me for the empowerment of LGBTQI community, and now we are also working for empowerment of general population. So from all this process, we have started our own NGO recently, and we are working for LGBTQI community also. And thank you so much for Deloitte CYDA for clearing my vision and making me and my community stand and live a life with dignity. Thank you so much.
Yes, thank you so much, Manasvi. I love how you put it that way, that it all started with empowering yourself.
Yeah.
And today you're empowering so many people, so many women, and so many people from your own community out there, without even realizing how many lives you're touching in the process. Because it's when you're empowering one person, one woman, or one person from an LGBTQI plus community, it's not one life you're touching. You're touching every life associated with that one person. So kudos to you for not giving up on your vision, for not giving up on your conviction to become an entrepreneur. So more power to you. And I really hope that you get to go forward in your vision and make more inspiring stories come true, come to life, and be back with us again to share them with us.
Thank you so much.
One thing I forgot to share that our Dhol Tasha Pathak is India's or maybe world's first transgender Dhol Tasha Pathak, and we have started it from Pune only.
That's wonderful. That's wonderful, and definitely deserves a round of applause. Anybody who's and everybody who's listening to this, I think, and there are so many applauses already coming in. My audience does not even need a cue. Everybody's glued to this story.
कॅफेवरून आले, फ्रेश झाले आणि आत्ता सगळे मेकअपचे प्रोडक्ट त्यातून काढून व्हॅनिटीमध्ये लावत आहे.
ठीक है, मेरे वाले सामने प्रॉपर बंद हुआ है रे.
कॅफेवरून आले, त्यानंतर मेकअपचं किट सगळं व्यवस्थित ठेवलं, मग बॅग भरली आणि आत्ता रात्रीचे 3:30 झालेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहोत मुंबईला. तर भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night guys.